मतदान हे पवित्र कर्तव्य आहे. प्रत्येक नागरिकाने बजवावं, शंभर टक्के मतदान व्हावं ही आपल्या सर्व राष्ट्रप्रेमी नागरिकांची ही एक अपेक्षा आहे. त्याप्रमाणे उमेदवार असलो तरी आज मी मतदार आहे. या ठिकाणी मी माझ्या स्वतः संपूर्ण कुटुंबासमवेत माझ्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना आव्हान करेल की आपण सुद्धा आपल्या मतदानाचा हक्क लवकरात लवकर बजवावा. सकाळी सात ते सायंकाळी सहापर्यंत ही आपल्या मतदानाची वेळ आहे. आपण लवकरात लवकर येऊन मतदानाचा हक्क बजवावा. आज या ठिकाणी कसबा मतदारसंघात मी स्वतः उमेदवार आहे. मला सर्वांनी अनुक्रमांक तीन हेमंत नारायण रासने कमळ ह्या चिन्हासमोरील बटन दाबून मला मतरूपी आशीर्वाद द्यावा. मला पाच वर्ष आपले काम करण्याची संधी द्यावी ह्या आणि मी त्या आपण दिलेल्या संधीचं मी नक्की सोनं करून दाखवेल असा विश्वास मी आपल्याला सर्व आपल्या माध्यमातून जनतेला देतो.
भाऊ, पोटनिवडणुकीला अकरा हजारांनी मायनस, लोकसभेला पंधरा हजारांचं मताधिक्य, आता काय?
आता संध्याकाळी सहाला सांगतो.
समोरून समोरून विजयी होणार असा विश्वास व्यक्त केला जातोय. तुम्ही
प्रत्येक प्रत्येक उमेदवार असतो तो. आता तुम्ही जर बारा बॅलेट पेपरवर आहे तो बारावी म्हणतो मी विजय होईल, तर त्यामुळे प्रत्येक उमेदवाराला त्याला त्याच्या पद्धतीने विश मी कुणावरही मी आजपर्यंत बोललो नाही, बोलणार नाही.
पण
माझी कामाची जी पद्धत आहे त्या कामाच्या पद्धतीनुसार मी माझं काम भरपूर केलेलं आहे. जनतेचा विश्वास संपादन केलेला आहे. जनतेचा आशीर्वाद नरेंद्र मोदी साहेबांच्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीला, महायुती सरकारच्या एकनाथ भाऊ शिंदे, देवाभाऊ फडणवीस आणि अजितदादा पवारांना आणि कसब्यात हेमंत रासनेंना मिळणार हे आता काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
तुमच्यावर आरोप देखील होतोय की अकरा दिवस झाले गुंडांना घेऊन फिरतात ते ते देखील असं म्हटले रवींद्र धंगेकर.
सर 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 एक
माझ्याबरोबर कुठले गुंड असतात आणि माझी पन्नास वर्षात मी कसा वागतो आणि कोण कसं वागतं हे जनतेसमोर आहे.
तर तुम्ही जे आत्ता म्हणलात की संध्याकाळी सांगतो, तर बापट साहेबांप्रमाणे तुम्ही काही कागदावर लिहिणार आहेत का फळ्यावर लिहिणार आहेत काय?
नाही नाही अजून मी बापट साहेबांचा शिष्य आहे. बापट साहेबांनी एवढा मी मोठा झालो नाही, मला व्हायचं नाही. मी फक्त एवढंच सांगेल की माझा विजय नक्की आहे.
नऊशे नव्याण्णव.